काय मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ताचे पर्यंत मी जे रेसिपी केले ते नक्कीच तुम्हाला आवडले असतील. तर आज पण मी एक मस्त रेसिपी आणली, काय तर ती गावाकडच्या स्टाईलनुसार. तर आज मी आणली आहे लसणाची चटणी, वांग्याचं भरीत. पण वांग्याचं भरीत तुम्ही नेहमी खात असाल ना, पण मी माझ्या स्टाईलने आज नवीन पद्धतीने आणले, तर त्यासाठी पाहायला पाहिजे ना. पण तुम्ही कसं पाहणार, त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलवर जावं लागेल ना यूट्यूबच्या, आणि त्याच्यावर जाऊन तुम्हाला लाईक सबस्क्राईब करावं लागेल. आणि छोटंसं बेल आहे बघा तिथे खाली, ते दाबलं तर तुम्हाला माझे पुढच्या मी जे रेसिपी टाकणार आहे ते तुम्हाला लवकर समजेल. चला मग पाहूया आता पुढची रेसिपी. तर गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि ती छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे, माझ्या अंदाजानुसार मी टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं. त्याच्यानंतर मी जिरं ॲड केलेलं आहे. हे जे वांगे आहेत मी कापून घेतलेले आहेत ते छान त्याच्यामध्ये परतून घेणार आहे आणि ते झाकून ठेवून परतून घ्यायचं. वेगळ्या स्टाईलमध्ये दरवेळेस आपण कसं करतो की भाजून घेतो वांगी, बरोबर ना? पण ह्यावेळेस जरा मी वेगळं केलेलं आहे की पहिले वांगे कापलेले आहेत आणि ते असे तेलामध्ये परतून घेणार आहे. चेक करत राहायचं जेणेकरून खाली कढईला सुद्धा लागलं नाही पाहिजे. हलवून घ्यायचं मस्तपैकी. पहा अशा प्रकारे छान असे शिजलेलं आहे माझी ही वांगी. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
मैं नहीं सकता, मेरा तो बस बस हाथ नहीं सकती हूँ।
बलू, तुम ये पक्का कर लोगे ना? क्योंकि मैं सच कह रहा हूँ, सांप बहुत ही शातिर होते हैं।
पुन्हा मी त्याच कढईमध्ये ही आपली पुढची रेसिपी करणार आहे. त्यानंतर लागणारं सामान साहित्य, मिरची घेतली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा आणि टोमॅटो. थोडं तेल ॲड केलं आहे मी, थोडीशी जिरी पण मी ॲड केली आहे पुन्हा एकदा. पुन्हा मग मिरची, कढीपत्ता छान परतून घेतले.
तुम्हें शरीर बहुत बड़ा सांप रहा होगा रिकी, इसलिए तुम चूक गए, वरना मोगली ने रस्म गिराने कितनी खतरनाक सांप है। क्या कर रहे हो मोगली? हो जाए तो कमाल। नहीं, आज नहीं बाबा। पर क्यों मोगली? हारने से डर लगता है। <laughs> बात तो सही है, तुम तो हो ही डरपोक।
त्यानंतर छान असा कांदा परतून घ्यायचा आहे, छान लाल होऊन द्यायचा आहे कांदा.
तुम्हारे दोस्त को क्या हो गया मोगली? माफ करना, आमतौर पर ये ऐसे नहीं करता है। शायद चोट लगने की वजह से परेशान है। उसे ले जाओ, नहीं करता रहा वो नुकसान से इंफेक्शन हो जाएगा। तुम्हें ऐसा नहीं करना चाहिए था रिकी। भूख लग गया था तुम्हें। माफ करना मोगली, फिर ऐसा कभी नहीं होगा, मैं वादा करता हूँ।
त्यानंतर मी जो वांग परतून घेतलं होतं ना, ते मी मॅश करणार आहे. छान असं मॅश करून घ्यायचं ते. पहा अशा पद्धतीने. त्यानंतर जे आपण परतून घेतलं त्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करणार आहे. तोही छान शिजून घ्यायचा आहे, मस्त परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरच आपण मसाले ॲड करणार आहे.
तुम भी जाओ दोस्त। खाने फेंकते हो और वो वापस नहीं आता, इसका मतलब आप बड़े हो गए हो। अरे वाह, ये पत्थर भी बहुत अच्छा है। ये एक स्टार स्टोन है। एक, दो, तीन। आ गया। फिक्र की बात नहीं, बड़े होने। ओह, कार से तो बच गया। और तुम भी जाओ पत्थर और आसमान के तारों को मेरा सलाम कहना। ओ, अरे ये क्या?
तर अशा प पद्धतीने माझं कांदा टोमॅटो शिजून झालेला आहे. आता आपण त्याच्यात मसाले ॲड करूया. तर मीठ टाकले आहे, आवडीनुसार आपण मसाले टाकायचे. तर मी गरम मसाला ॲड केला आहे, कांदा लसूण मसाला ॲड केला आहे आणि लाल मिरची, हळद
वैसे किस तरफ गया वो?
हे ॲड केलेलं आहे मी. आम्ही थोडं तिखट खातो, जसं आपल्या आवडीनुसार.
मैं हो क्यों रहा हूँ? बड़ी मुसीबत है।
आणि थोडं पाणी ॲड करून पुन्हा ते शिजून द्यायचं, एकजीव होऊन द्यायचं आणि त्याच्यावर झाकण टाकून टाकून ठेवून द्यायचं जरा.
क्या नजारा है, मजा आ रहा है। तुमने सुना ना चील? तुमने अपने डर पर जीत हासिल कर ली।
अरे ये मछली तुम्हारे घोंसले में कहाँ से आई?
अरे नहीं, मैंने नहीं।
परतून झाल्यानंतर जो मॅश केलेलं वांगं आहे ते मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे.
नहीं, हम बस ये कहना चाहते हैं कि अगर तुम्हें कुछ चाहिए तो मांग।
कोथिंबीर ॲड केली आहे.
मुझे चोर समझ रहे हो?
छान असं शिजून झाकण ठेवून मी शिजून घेणार आहे.
मैं जा रहा हूँ।
मोगली, तुम यहाँ बैठे और मैंने तुम्हें कहाँ नहीं ढूंढा।
तर मी लसणाची चटणी बनवत आहे. मी लसूण घेतले आहे, त्याचे मी साल काढलेले नाही आहेत, मी तसेच घेतले आहे.
नहीं कर सकता, पर अगर उसने पिलो पर खाना नहीं छुपाया तो फिर हम चाहते हैं तुम हमारे
तर भाजी परतून झाली आहे, छान अशी शिजून झालेली आहे, पाहू शकता.
कोई उसकी मदद नहीं करेगा, यही हमारा कानून है। तो पिता को बता सकते हैं कि मैं गया अकेला।
तरस आता है। भेड़ियों की झुंड से निकाल दिया, परिवार से जुदा कर दिया।
त्यानंतर ह्याच्यामध्ये मी लाल मिरची ॲड केली आहे आणि चवीनुसार मीठ.
तुमने कहा
हे छान मिक्सरमधून काढून घेणार आहे.
अरे बिल्कुल नहीं, उस झूठी की नानी ने मेरे बारे में भी बहुत झूठी बातें फैलाई हैं। यकीन मानो मोगली, मैं तुम्हारी भावनाओं को समझ सकता हूँ।
तुमने कल उस सिटी की बच्ची को देखा टबाकी?
बढ़िया जाल बिछाया था।
पहा, अशा प्रकारे अशा प्रकारे माझं हे ताट पूर्ण झालं आहे.
चलते हुए आना पसंद नहीं, हम कुरकुरे।
अशा प्रकारे माझी गावठी थाळी, वांग्याचं भरीत, लसणाची चटणी आणि भाकरी आवडली नक्की लाईक लाईक सबस्क्राईब करा. श्री स्वामी.